नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला सोयाबीनच्या एका नव्या आणि जबरदस्त वाणाबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. हा वाण आहे MAUS-725. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा वाण तुमचं उत्पन्न वाढवू शकतो. MAUS-725 म्हणजे काय मित्रांनो? हा सोयाबीनचा नवा वाण आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी विकसित केलेला आहे. या वाणाला केंद्र सरकारकडून अधिकृत मान्यता आणि कायदेशीर नोंदणी मिळालेली आहे. म्हणजे हा वाण पूर्णपणे सरकारी मान्यताप्राप्त आहे. तर हा वाण का खास आहे ते बघू. यामध्ये नंबर 1 आहे, लवकर तयार होणारा वाण आहे. हा वाण फक्त 90 ते 95 दिवसात तयार होतो, म्हणजे कमी वेळ जास्त फायदा मिळतो. मित्रांनो, झाडावर शेंगा जास्त येतात. या वाणामध्ये झाडावर शेंगा जास्त लागतात. 20 ते 25% शेंगांमध्ये 4 दाणे असतात, म्हणजे उत्पादन आपोआप वाढतं. तर कीड व रोगाचा त्रास कमी होतो. मित्रांनो, या वाणाला कीड आणि रोगाचा मध्यम प्रतिकार आहे, त्यामुळे औषध फवारणी कमी लागते, खर्च कमी होतो, नफा जास्त होतो. मित्रांनो, कोरडवाहूसाठी योग्य आहे हे वाण. मित्रांनो, हा वाण कमी पावसातही चांगलं उत्पादन देतो, म्हणून मराठवाडा आणि कोरडवाहू भागासाठी हा वाण खूप उपयोगी आहे. उत्पादन किती मिळते या वाणाचं ते बघू मित्रांनो. या वाणाचं सरासरी उत्पादन हे 25 ते 31.50 क्विंटल प्रति हेक्टर मिळत आहे मित्रांनो. म्हणजे योग्य लागवड केली तर उत्पन्न नक्कीच वाढेल. तर कुठे शिफारस आहे या वाणाची ते बघू मित्रांनो. हा वाण महाराष्ट्रातील शिफारस केलेला आहे. केंद्र सरकारने अधिकृत अधिसूचना काढलेली आहे. शेतकऱ्यांसाठी पूर्णपणे सुरक्षित वाण आहे. थोडक्यात सांगायचं तर मित्रांनो, लवकर येणारं वाण आहे, जास्त उत्पादन देणारं वाण आहे, रोग कीड खर्च कमी करणारं वाण आहे आणि कोरडवाहूसाठी उपयुक्त वाण आहे. मित्रांनो, MAUS-725 हा वाण सोयाबीनचा फायदेशीर आहे. आणि शेवटचं मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.